अगं बाय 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 बाय, अगं दमले ग दमले. अहो तुम्हाला काय सांगू, अहो काकू, अहो बघताव काय, अहो बघ, अहो तुम्हालाच बोलते, पाठी काय बघता, माझी हाडं बघता. अहो चष्मा आले काकू, बघताव काय पाठी? अहो काय दादा, हो दादा, हाय कुठं, हाय कुठं संजय दादा?
हॅलो.
काय नाही आहे नाव घेते हा संजय दादा. अहो गेले होते पाण्याला, चिखलात रुतला माझा पाय, ऐकलत ना? अहो गेले होते पाण्याला, चिखलात रुतला माझा पाय, संजय राव कुठं दिसत नाही, दारू पिऊन पडले की काय? अहो तुम्हाला काय सांगू, अहो काकू, माझा नवरा माझा कुंकू मला मारतय पितय लय जोडतय, तरी माझं धनीच ना. अहो तुम्हाला काय सांगू, धरला तर सोडत नाही, आणि मेल्यानं घातला तर काढत नाही, आणि मेल्यानं तो वळल्याशिवाय झोपत नाही, नुसता वैताग आणला ना मेल्यानं.
अगं हो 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 मावशी, एवढं काय झालं वैतागाला? आणि उगाच शिव्या कोणाला देतेस ग?
मी शिव्या देते, तुझं काय कान करून राहील काय बाद आहे की काय?
अगं मावशी, आताच तर शिव्या देत आलीस, बोंबलत आलीस, ते सगळं सोड ग. तू मला सांग, तू आता बोललीस ग धरला तर सोडत नाही म्हणजे ग?
काय अहो माझ्या नवऱ्याची नाटकं ती. अगं धरला तर सोडत नाही म्हणजे माझ्या नवऱ्यानं एखादा हंतरून धरला तर बी मोडा, कुसच तर सोडणार नाही, काम नाही धंदा.
असं व्हय.
आणि मावशी, घातला तर काढत नाही म्हणजे?
ह्या आताच्या पोरी अशाच तर मोबाईलवर बघतात, वर खाली घासतात, म्हणून यांचं मन करत होय की नाही? अगं बाई, घातला तर काढत नाही म्हणजे माझ्या नवऱ्याने एखादा अंगातलं घातला तर 4 दिवस काढत नाही बघ, नुसता वैताग, काम नाही धंदा.
अगं मावशी, काम ना धंदा, तुझी एवढी पुढे मग कुणी मारला धंदा?
हा तुला बसला रंदा तेव्हा कळल, आलीस पुढे पुढे धावत ती.
बरं ते सगळं सोड, तू आता म्हणालीस बघ वडिलाशिवाय झोपत नाही म्हणजे का?
काय? अगं माझ्या नवऱ्याला घाणेरडी सवय आहे बघ.
कसली का?
हो सांगते सांगते, तुला कसली हौस ग? हा अगं माझ्या नवऱ्याला चिलीम वडायची सवय आहे बघ, आणि एकदा का चिलीम वळली की माझ्याकडे गडी.
अगं सांग तरी. असं बोल ना. मावशी, काय हा प्रकार?
तसाच प्रकार आहे हा.
हॅलो.
घावाचा फोटो कुठं सारखं सारखं पुढे येतो, तू पाठी चल आधी.
मावशी,
अगं राधे तू पुढे, तू आधी मला सांग हा कशाला मारलीस ग?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी थाटमाट करून मथुरी बाजारी चाललोय खऱ्या. अगं पण आम्हाला एकीला सुद्धा बाजाराला जायची वाट माहित नाही.
म्हणजे या म्हातारीची गरज लागली तुला आता, नाही तर हिला भांडायला नको, नुसती सकाळ सकाळ झाली तर पाण्यावर चाव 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 करत.
अगं मावशी, तसं नाही ग.
आता पण आली बघ पुढे कशी वास काढत.
मी कधी काय भांडले तुझ्याशी?
तू आधी पाठी हो. अगं राधे तू पाठी होतीस की नाही? 4 दिवस आंघोळ नाही केला, वास बघ.
ए मावशी, माझा आम्ही रोज काय एवढं आंघोळ करतो?
कशा घासा काय किशी घासल्यावर जात नाही, अंग पाणी वाचायला लागतं 4-5 वेळा.
तू काय डोकं येतं काय का आमच्या घरात?
बाई माणूस डोकावणारच. कसं बायकांना सवय असते ह्या घरातली त्या घरातलं
अगं मावशी,
बघ ती घरात कशी बोलते.
बघायची, होय की नाही?
जा बाई, मी नाही यायची बाजाराला.
तुला कुणी बोलवलं? मी सांगितलं तुला याला.
राधे बघा मावशीचं मागणं.
ए तू जरा गप राहा, तू कशाला हाक मारलीस ग?
अगं मावशी, तुला आता सांगितलं ना, आधीच बाजाराला जायला उशीर झालाय बघ. उगाच थट्टा मस्करी पुरे कर. चल भाऊ आता बाजाराला.
म्हणजे तुला आधी रस्त्याची वाट माहित नव्हती, आता लक्षात आलं. तिथं अगोदर तुला सांगायला काय तुला काय जड पडत होतं काय?
अगं मावशी, ही चंद्राच बोलली, माझ्या शेजारची ती मावशी आहे ना, ती नेहमी जात असते बाजाराला, म्हणून तुला आवाज दिला.
होय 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 काय ते भांडायला येला नको, पण मला सांगा बाजारी जातात पण घेतलं काय नेसलं काय हे सांगितलं पाहिजे.
आता ते सांगितलंच पाहिजे का ग?
हो तर, आणि जरा नाचून सांगितलं तर जरा चार लोक बघतील, होय की नाही? तो बघतोय बघ असा तो.
बरं ठीक आहे. अगं पोरीनो, तुम्ही तुमच्या माठामध्ये विक्रीसाठी काय काय घेतलं ते सांगा पाहूया म्हातारीला.
अगं तारा, ही नवीन कोण? शिवा शिवा आई बघ कशी बारीक ती. अगं तू सांग काय घेतलंस ते पहिलं.
सांगते हा.
हा सांगा.
ए शबास, हा क्या बात है, शबास. काही सह्याद्रीची जत्रा.
अगं बस बस तारा, तुझी पिसं झाडून झाली तर काय घेतलंस ते सांग.
मावशी सांगते हा.
हा जरा मुरतू नकोस, जरा नीट राहा.
ऐक हा, मी विक्रीला घेतलंय ताक.
हा सांगा. हा हा ऐकते.
नीट ऐक हा.
हा
मी विक्रीला घेतलंय ताक.
हा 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 काय प्रकार तुझा?
अगं थेरडे जरा कमरेत वाक.
तर काय आता तू काय घेतलंस ते सांग, तुला काय हाती घेऊन यायला लागल.
सांगते.
हा सांग.
ए शबास, हा सविनय सादर होत आहे sahyadri marleshwar कलामात्याचे यशस्वी कलाकारांना सजलेली ही गवळण. हा.
अगं बाय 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 बाय. अगं बाबानू बघा हिचा फंका किती फास्ट आहे बघा. अगं मेलेस लाईट बिल ये जरा सावकाश नाच.
ए गप ग मावशी, आता ऐक मावशी, ऐकतेस ना?
काय घेतेस ते सांग. हा ऐकते. हा
मी विकायला घेतला हलवा.
काय कसला?
अगं हलवा गाजराचा.
मला वाटलं वेगळंच काय तर.
ए मावशी नीट ऐक, मी विकायला घेतला हलवा.
अगं काय घेतेस ते सांग. हा
ज्यांना पाहिजे त्यांनी व्हॉट्सअप आणि फेसबुकवर ऑनलाईन कळवा.
हा हा पण आयडी पाहिजे काय? वाटलं स्नॅपचॅटची पण देते मग तुला बरं. आता कोण राहिलं गव्हाचं पोत वाटतं. अगं काय?
अगं मावशी, मला गावाचं पोतं म्हणते आणि स्वतः काय भोपळा काय का?
हा हा मी बरोबर आहे म्हणून चार चौका जण अजून बघतात मला, होय की नाही? जरा खड्डा पाड काय तू इथं आता.
मावशी
आणि ही पाटगावची ताराबाई, गोकुळची गवळण. शबास, क्या बात है. हॅलो, ही आली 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 ताराबाई.
अरे ह्याच्यात कोणतरी हाय चावतो सारखा सारखा.
अगं राधा ती तार नाचली बघ, खड्डा पडला काय ते माती घेऊन ये आणि पूर इथं तिला.
अरे सारखा सारखा चावतो कोणतरी.
हा
जाऊ दे.
चला बाजारात जाऊया.
ए बाजाराला जा कुठं, माझा माल सांगतो की नको?
हा तुझा बाल जरा मोठाच आहे, काय तर सांग, काय तर घेतलाय बघ डोक्यावर चढवोय.
काय का मोठा मोठा म्हणजे काय दिसतो तुला?
हा काय मग काय
मी तर माठ उतरून खाली ठेवला.
मी तुझा शोध घेणार आता.
अरे बाबा चष्मा पण लागला जरा, काय दिसत पण नाही.
जोरात चावून गेला माझ्या.
काय ग मावशी, कसं व्हायचं तुझं?
माझं तसंच होणार, तुला काय?
बरं नीट लक्ष देऊन ऐक.
हा
विक्रीला घेतलाय खवा.
खैलीकडं आहे, हाय खैलीकडं हाय, खैलीकडं आहे सांग.
अगं मावशी खायला इकडं म्हणजे काय माझा काय
हवा घ्या. तू बाजारावर तू जातेस माठ खैलीकडं काय ठेवलेला? तू ठेवलेला का इकडं?
नाचायला सांगलं तर
तुला नाचायला मी सांगितलेलं की तिला सांगितलं होतं?
राधे सांगितलं मला नाचायला.
होय राधे,
बरं ऐक, विक्रीला घेतलाय खवा आणि ज्याला कोणाला हवा त्याला मागे येऊन घ्यावा.
हा. याच्या बापसाला कळलं ना मग बांबूचे फटके बनतावा, कळलं काय? हसतोय बघ असा तो. चला बाजारी. अगं राधा, तू आलीस वाटतं.
कोणतरी होतं त्याच्यात चावला.
ही बघ, हिला आठवण आहे. जरा सांग काय घेतलंस ते.
रसिक जन हो, लांजा तालुक्याची ही एक सुकन्या, राधेचा अभिनय करणारी प्रमिलाताई राणे, प्रमिलाताई राणे. ए शबास, हा. क्या बात है. चल.
अगं राधे, तुझं झालं नाचून?
हो मावशी.
ही पोरगी.
हॅलो स्मॉल.
अगं राधे, तुझं नाचून झालं?
हॅलो, आता जो डान्स झाला, राधेचा रोल करणारी कलावंत आपल्या लांजा तालुक्याची ही सुकन्या आहे प्रमिलाताई राणे. हिच्यासाठी गुरुनाथ बने दादा यांच्याकडून 101 रुपयांचा पारितोषिक आलेला आहे. तरी नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
अगं राधे, काय घेतलंस ते सांग.
अगं मावशी, मी काय घेतलं हे तुला ठाऊक नाही होय?
अगं राधे, तुझ्याकडं गाई येतो ना, म्हणजे तू दूधच घेतलं असणार.
आता कसं ओळखलंस? पण तुला कसं का माहीत?
एवढी पांढरी आहेस, तुला दूधच पीत असणार म्हणून एवढी पांढरी झालीस, होय की नाही?
अगं मावशी, चल बघू, जाऊ आपण बाजाराला, आधीच उशीर झालाय.
हॅलो.
आमगर राधे, पहिलं ते सांगा मला, ओंकार राणे कुठे गेले? आहेत सगळीकडे ते. ओंकार दादा आहेत कुठं? अहो तुम्हाला काय सांगू त्याचं, येताना मला वाटेत भेटला, त्यानं मला बाईकवर आणला, येताना सोलपाटा काढला तर काढला, पण त्या भावाला बोलले, बाबा जरा माझ्याकडं पान आहे, बटवा आहे माझ्याकडं, तसा काय म्हातारी ना मी, बटवा आहे पण सुपाऱ्या नाही, म्हणून भावाला बोलले जरा तुझ्या सुपाऱ्या दे, म्हणजे बटव्यातला बोलते मी, दुसरं काही नाही. हा तो बोलतो माझ्या कोवळ्यात, माझ्या फोपलीवर एवढ्या एवढ्या जाड जाड आहेत, पण फोपल कुठं आल्यापासून दिसली नाही. ओंकार दादा तू जरा नंतर येऊन मला 2 सुपाऱ्या द्या बटव्यातल्या, कळलं ना? आता जाते बाजारे.
ए काय जयश्री परत लावतोय जरा थांबा.
अगं मावशी,
आता तुला काय झालं ग मधी?
आम्हा सगळ्या पोरींना विचारलं, तू काय घेतलंस, तू काय घेतलंस, नाचून दाखवा, मुरडून दाखवा.
हा मग
अगं पण तू काय घेतलंस ते नाही सांगणार का?
आता मी म्हातारी झाले बाबा, आता मी काय घेणार, माझी पिकली.
अगं मावशी काय असं बोल.
अगं केस बोलते मी, मग तुला काय वाटलं?
मला
तुला इंग्लिश काय हिचे नखरे बघा, हिच्यावर लग्न करल तो जाईलच वाटतं पहिल्या दिवसातच.
अगं मावशी ते सगळं सोड, तू सांग पाहू, तू विक्रीला काय घेतलंस, जरा नाचून आणि मुरडून दाखव भाऊ.
हा या वयात मी नाचू?
अगं मावशी नाच ग.
हा इकडे जरा पुढे ये तू, इकडे पुढे ये. जरा पुढे ये. काय कसं कसं
अगं नाचून दाखव आम्हाला.
नाचून दाखव, नाचते. हा जरा पाठी हो.
आणि हा राधेचा सोलो डान्स पावसाबाय. अरे ए मावशी चल.
तुझं मन समाधान झालं काय आता राधे?
अगं मावशी विक्रीला काय घेतलंस ते कोण सांगणार?
अगं राधे मी विक्रीला रताळी घेतली बघ.
मावशी काय?
हा तुला रताळी बरोबर आता काय नको तेव्हा बरोबर तुला येते.
अगं मावशी रताळी आणि आता
हा मग तुला माहित नाही रताळी कुठं आहे ती?
नाही.
दाखव तरी.
ये तुला दाखवते. आता तुम्ही पण या, तुम्हाला काय तर वेगळं निमंत्रण देऊ ना द्यायला नको ना.
नको मावशी, दाखव की आता.
सांगते हा.
सांग हा.
सांगते ऐक, हा पाळा पाचोळा दिसतोय?
मावशे, काय आहे ग ता?
पुढे जाऊ नको, नाही तर खाली पडशील कशी.
तुलाच घेऊन पडल.
मला पडली तर माझं झालं मग. राम राम सत्य. हा पुढं बघ, पाळा पाचोळा दिसला?
हा हा, दिसला.
जरा साईडला करा.
केला.
हे बघ सगळी रताळी दिसली.
हॅलो.